नाही, वास्तविक पाहता ज्या पद्धतीचे आरोप या सर्व प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंवर होत होते त्या अनुषंगाने एक नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी पहिलेच राजीनामा देणं अपेक्षित होतं. तो राजीनामा त्यांनी पहिलेच द्या देणं देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी तो दिला नाही. परंतु आज त्यांनी राजीनामा दिलेला आहे. परंतु ज्या पद्धतीचे रिॲक्शन संतोष देशमुख यांच्या मर्डरनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सर्वसामान्यमध्ये सर्वसामान्यांमध्ये जी प्रतिक्रिया उमटली आहे आणि काल सोशल मीडियावर काही फोटोज पुन्हा व्हायरल झाले, ज्या म्हणजे आपण सांगू शकत नाही इतके क्रूर फोटो काही त्या याच्यामध्ये काल व्हायरल झाले. त्या अनुषंगानं पुन्हा बीडमध्ये आज बीड बंदची हाक तिथल्या लोकांनी दिलेली होती. त्या अनुषंगानं एक मोठा प्रेशर संपूर्ण राज्यातून सरकारवर होतं आणि या प्रेशर लक्षात घेऊनच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला असं मी समजतो. वास्तविक पाहता राजीनामा घेण्यामध्ये प्रचंड मोठा उशीर झालेला आहे आणि जितकं वाचवता येईल तितकं वाचवण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांना झालेला आहे, परंतु लोकांचं प्रेशर वाढलेलं आहे आणि त्यामुळे आता एक काहीतरी जनाची नाही तर मनाची आपण ठेवली पाहिजे, या अनुषंगानं हा राजीनामा घेण्यात आला असं मी समजतो. नाही, आता राज्याच्या गृह मुख्यमंत्र्यांकडं गृह गृह खातं आहे आणि ज्या पद्धतीच्या घटना आता राज्याचा गृह राज्यमंत्रीच म्हणतो का मुलगी ज्यावेळेला रेप झाला तेव्हा ती ओरडू शकली असती, ती ओरडलीच नाही, अशा पद्धतीचं बेजबाबदारपणे वक्तव्य जर राज्याचा गृहराज्यमंत्री जर करत असेल तर या लोकांपेक्षा लोकांकडनं तुम्ही अपेक्षा तरी काय करणार जास्त? या लोकांकडनं आपण अपेक्षा करूच शकत नाही की इतका अशा पद्धतीनं म्हणजे इतकं असंवेदनशील वक्तव्य राज्याचा गृहराज्यमंत्री करतो की मुलगी ओरडली नाही, म्हणजे आता या म्हणजे महाराष्ट्रामध्ये तरी कधी असं वक्तव्य कुठल्या मंत्र्याकडनं आम्ही ऐकलं नाही, ते या आता या निमित्तानं पाहायला भेटतं आहे. त्यामुळं या सरकारकडनं काही फार अपेक्षा नाही, चालू आहे. कशा पद्धतीने मिळावे हा म्हणजे सरळ सरळ विषय असा आहे की विधानसभा निवडणुकीच्या पहिले जो मॅनिफेस्टो भारतीय जनता पक्षाने घोषित केला होता त्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी बोलले होते की आम्ही शे सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. त्यांनी जे आश्वासन दिलं होतं तेच आश्वासन त्यांनी पूर्ण करावं, हीच आमची मागणी आहे. त्यांनी जे मॅनिफेस्टोमध्ये बोलले होते ते त्यांनी आम्हाला जसं सांगितलं होतं की आम्ही आलो सत्तेवर तर आम्ही इतक्या लाखापर्यंत कर्जमाफी करू, ते त्यांनी करावी. परंतु कर्जमाफी तर दूर विषय राहिला. राज्याचे तत्कालीन तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा चांगला अनुभव महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. समृद्धी एक्सप्रेसवेवर जेव्हा पंचवीस लोकांचा दुर्दैवी मृत्यू त्या घटनेमध्ये झाला, पंचवीस लोक मरण पावले, चौदा लोक ते त्याच्यातले WARDHA जिल्ह्यातले होते. त्यावेळेला स्वतः माननीय देवेंद्रजींनी स्पॉटवर जाऊन घोषणा केली होती की जे लोक मरण पावले त्यांना आम्ही पंचवीस लाख रुपये त्यांना देऊ म्हणून. आज दोन वर्ष आता होईल या जून महिन्यामध्ये, अजूनपर्यंत पंचवीस लाखाचा पत्ता नाही आहे. म्हणजे इतके खोटे आश्वासनं राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती जर देत असेल तर या लोकांकडनं फार अपेक्षा तरी काय करायची आहे. आणि अतिशय या सर्व परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या फार मोठ्या पद्धतीने वाढतात आहे. बजेटमध्ये जेव्हा मला तिथं भाषण करण्याची संधी भेटली होती त्यावेळेला सोयाबीन असेल, कापूस असेल, या सर्व विषयावर त्यानिमित्तानं बाजू मांडण्याचा प्रयत्न माझा होता. साडेपाच सहा मिनिटाचं भाषण झालं होतं आणि कापसाच्या विषयावर आलो होतो आणि त्याच वेळेला सन्माननीय जे आमचे स्पीकर आहेत त्यांनी माईक बंद केला, त्यामुळं पूर्ण भाषण सभागृहामध्ये करता आलं नाही. परंतु ते भाषण करत असतानाच मी हे बोललो होतो की मागच्या दोन वर्षामध्ये सहाशे आत्महत्या WARDHA जिल्हा आणि अमरावतीमध्ये झाल्या आहे. त्यामुळं सहाशे आत्महत्या दोन वर्षामध्ये. आता त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या आत्महत्या ह्या होतात आहे, याचं मूळ कारणच हे आहे की ज्या पद्धतीनं आम्हाला सांगण्यात आलं होतं की सहा हजारचा भाव आम्ही सोयाबीनला देऊ, आज शेवटी शेवटी तर साडेतीन पावणे चार हजारपर्यंत सुद्धा सोयाबीन लोकांचं त्यानिमित्तानं गेलेलं आहे. साडेतीन हजारमध्ये लोकांनी सोयाबीन विकलं आहे, साडेचार हजार नंतर ते साडेचार वगैरेपर्यंत गेलं, परंतु काही लोक असे की साडेतीन हजारपर्यंत सुद्धा सोयाबीन विकलं आहे. त्यामुळं सरकारची जी पॉलिसी आहे या पॉलिसीलाच कंटाळून आणि पॉलिसीमुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात असं मी समजतो. त्यामध्ये सुद्धा त्या संदर्भामध्ये आम्ही त्या दिवशी मी झिरो ओव्हर केला होता सेशनमध्ये, परंतु वक्फ बोर्डचा विषय त्यावेळेला आला आणि गोंधळ झाला, त्यामुळं हा झिरो ओव्हरमध्ये हा मुद्दा मला त्या निमित्तानं घेता आला नाही. परंतु या तक्रारी सातत्यानं अनेक ठिकाणच्या आहेत आणि त्यामुळं आमची सरकारकडं आम्ही आग्रही मागणी केलेली आहे की तुम्ही तात्काळ सी सी आय चालू करावं, जो कापूस आहे तो तात्काळ सर्व सरकारने कापूस खरेदी करावा, ही एक मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत जो प्रतिसाद गव्हर्नमेंटकडनं भेटायला पाहिजे तो अद्यापपर्यंत भेटलेला नाही. परंतु पुन्हा आता दहापासून अधिवेशन आहेच, पण त्याच्या पहिलेसुद्धा जे काही प्रामाणिक प्रयत्न करता येईल, जे काही पाठपुरावा करता येईल तो पूर्ण पाठपुरावा आमचा या संदर्भामध्ये चालू आहे. त्यामुळं आता ते पंचवीस लाखाचंच जर झालं नाही पंचवीस लोकांचं आमच्या, तर शेतकऱ्यांचा तर प्रश्न मोठा आहे. इथे स्टँडिंग या ठिकाणी जिल्ह्याचं आहे, त्यामुळं प्रचंड कठीण परिस्थितीमध्ये राज्य आहे. अतिशय मोठं बर्डन, फायनान्शियल बर्डन राज्यावर आहे. आठ लाख कोटीपेक्षा जास्त राज्यावर कर्ज आहे आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ गव्हर्नमेंट आणण्याकरता ज्या पद्धतीनं काही योजना या राज्यामध्ये इम्प्लिमेंट करण्यात आल्या आणि त्या योजनांचा आज सर्वांना त्यानिमित्तानं जे काही चटके आहे हे चटके सर्वसामान्य लोकांना जे मेहनतीनं काम करतात, दिवस रात्र मेहनत करून या ठिकाणी आपलं कॉन्ट्रॅक्ट कामं करतात, त्या लोक ते लोक याच्यामध्ये सफर होतात असं मी समजतो. त्यामुळे राज्य सरकारने सुद्धा काही त्यांचे जे काही पॉलिसीज आहे त्यांचा फेरविचार करावा आणि जे कष्ट करणारे लोक आहे त्यांचा विचार व्हावा, ते सफर होऊ नये तुमच्या राजकारणामध्ये, इतकी अपेक्षा आहे. जवळपास आता मी माहिती घेतली तर अडीचशे करोडचं जवळपास पेंडन्सी WARDHA जिल्ह्याची आहे, अडीचशे करोड रुपयाची. आणि हे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहे हे सर्व अतिशय कष्ट करून आपलं सर्व उदरनिर्वाह करणारे सर्व लोक आहेत आणि मागच्या दीड दीड दोन दोन वर्षापासून ते लोक सफर होतात आहे, त्यांची बिलच या निमित्तानं होत नाही आहे. मला या निमित्तानं फक्त इतकंच सांगावं वाटतं सरकारला की जितके आपल्याकडं पैसे आहे बरोबर तसं प्रॉपर नियोजन जर करून आपण त्यानिमित्तानं जर कामं सँक्शन्स केले आणि हे केले तर मला वाटतं की अशा पद्धतीने लोक सफर होणार नाही. तुम्ही तुमच्याकडं जितकं तुमची आ आर्थिक बाजूच तेवढी जर मजबूत नसेल आणि तुम्ही करोडोनं त्या निमित्तानं कामं या ठिकाणी सँक्शन करून घेत असाल तर या सर्व गोष्टीचा जो एक मोठा झटका आहे जो आहे तो सर्वसामान्य लोकांना त्या निमित्तानं भोगावा लागतो आहे. त्यामुळं सरकारनं सुद्धा या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि तात्काळ आमची आग्रही मागणी आहे की मागच्या दोन वर्षापासून जे अडीचशे करोडची पेंडन्सी जिल्ह्यातली आहे ते सर्व देयकं तात्काळ अदा करावे. मला आता मी माहिती घेतली तर फक्त दहा करोड रुपये पाठवले होते, दहा करोड रुपये, दहा करोडमध्ये फक्त दोन चार पाच लाख लोकांचे जे पेमेंट्स आहेत त्या लोकांचे पेमेंट झाले तेही पूर्ण झाले नाही. आता दहा अडीचशेची आउटस्टँडिंग आणि दहा करोड जर सरकार देत आहे तर मला वाटतं कशा पद्धतीनं आता पुढचं जे भविष्य आपलं राज्याचं आहे ते कठीण दिसतं समजतो.